Good afternoon student. सगळे आले का? बघा, आज मी तुम्हाला एक नवीन ट्रिक शिकवणार आहे. हं? तर सगळ्यांनी ती ट्रिक लक्षात ठेवायची.
हो.
तर मग मी काय तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नांची उत्तरं मला सांगा. ज्यांना येतात त्यांनी फक्त हात वर करायचं. तुम्ही कुठे राहता रे? लासरा. लासरा हे काय गाव आहे. लासरा हे काय आहे? गाव. गाव कसे तयार होते? अनेक कुटुंबांनी मिळून गाव तयार होते. गाव कसे तयार होते? अनेक कुटुंबांनी मिळून गाव तयार होते, बरोबर आहे? बघा, हे गाव. गावाच्या नंतर काय असतं रे? तालुका. तालुका मोठा असतो. तालुक्यानंतर जिल्हा मोठा असतो. काय मोठा असतो? जिल्हा मोठा असतो. आता बघा, अनेक गावांनी मिळून तालुका तयार होतो, अनेक तालुक्यांनी मिळून जिल्हा तयार होतो. आता लक्ष द्या, तालुका, आपण कोणत्या तालुक्यात राहतो? कळंब तालुक्यात राहतो. असे आपल्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत रे? आ आठ तालुके आहेत. आपला तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता? जिल्हा जिल्हा हा धाराशिव, किंवा त्याचं जुनं नाव काय होतं? उस्मानाबाद नाव होतं. आणि मग अनेक जिल्ह्यांनी मिळून काय तयार होतं रे? राज्य तयार होतं. अनेक जिल्ह्यांनी मिळून राज्य तयार होतं. त्या राज्यात राहता? महाराष्ट्र. तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये राहता. तुमच्या राज्याचं नाव काय आहे? महाराष्ट्र. काय आहे नाव? धाराशिव जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहेत. तसं आपले हे महाराष्ट्र राज्य किती जिल्ह्यांनी तयार झालेले आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? छत्तीस जिल्हे आहेत. किती जिल्हे आहेत एकूण? बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. किती जिल्हे आहेत रे? छत्तीस जिल्हे. मग लक्षात द्या, जर तुम्हाला मी जिल्ह्यांची नावं विचारली तर काय होतं रे? कोण दोन नावं सांगतो, कोण पाच नावं सांगतो, कोण चार नावं सांगतो, कोण एक सांगतो, कोणाला सांगताच येत नाही. होते की नाही असं? हं? तर मग आपल्याला आज काय करायचंय, महाराष्ट्रातल्या एकूण छत्तीस जिल्ह्यांची नावं एका वाक्यामध्ये आपल्याला शिकायची आहे. तुम्हाला इथे या ठिकाणी मी एक वाक्य लिहून देणार आहे आणि त्या वाक्य अक्षरापासून जिल्ह्यांची नावं आपल्याला तयार करायची आहेत. चला तर मग बघू आपण कोणतं वाक्य येते. बघा, वाक्य आहे अग कमल उठ. अग कमल उठ, पाय धू, पाय धू.
रस भजे भजे चहा बनव, चहा बनव. बघा हे वाक्य सोपं वाक्य आहे की नाही? बघा लक्षात द्या, कोणतं वाक्य वाचा बघ, किती सोपं वाक्य आहे. अग कमल उठ पाय धू, इथं पूर्ण विराम आहे, रस भजे चहा बनव. आता या वाक्यातल्या प्रत्येक पहिल्या प्रत्येक अक्षरापासून आपल्याला छत्तीस जिल्ह्यांची नावं आपल्याला शिकायची आहेत. तुम्हाला नावं माहिती आहेत, पण तुम्हाला एकदम छत्तीस जिल्ह्यांची नावं सांगता येत नाही. तर या वाक्यावरून आपल्याला छत्तीस जिल्ह्यांची नावं सांगता येतात. अ मधलं कोणतं पहिलं अक्षर आहे? अ. तर आपल्याला अ पासून जिल्ह्यांची नावं तुम्ही काय करायचे, सांगायचे आहे.
अहमदनगर,
हा, एक एकाला एकच सांगायचं बरं का, गोंधळ नाही करायचा. हा छान. अहमदनगर. बघा अ ह म नगर. हा सांगा आणखी अ पासूनचे नाव. अ पासून तयार होणार.
अकोली, अकोली,
आ अकोला. अकोला का अकोली?
अकोला, अकोला, अकोला.
अकोला. दीपाली कोणतं? अकोला. हा छान. पुढे सांगा.
मी सांगू?
हा हा अमरावती.
मॅडम अमरावती,
छान. अमरा कोण बोलत आहे? हर्षद. अमरावती. हा आणखी सांगा. औरंगाबाद किंवा मग हा काय करू आपण त्या औरंगाबादचं नवीन नाव कोणतं आहे?
संभाजीनगर,
संभाजीनगर.
संभाजीनगर, संभाजीनगर,
हम्म तर मग आपण औरंगाबाद लिहू इथं आणि त्या औरंगाबादला जे नवीन नाव आहे ते कंसात लिहू, औरंगाबाद.
संभाजीनगर वाद म्हणजे माझ्या
आणि कंसात कोणतं नाव आहे त्याचं नवीन?
संभाजीनगर.
संभाजीनगर. आराध्या जास्त ओरडायचं नाही, शांत सांगायचं. हा लक्ष द्या, अ पासून झालं. आता अ च्या पुढं कोणतं अक्षर आहे?
गडचिरोली, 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 गडचिरोली,
ग. ग पासून सुरुवात करू आपण आता. हा छान. गडचिरोली. गडचिरोली.
मी सांगू मॅडम?
हा सांग.
गोंदिया,
हा छान. गोंदिया.
गोंदिया रे
गोंदिया. गोंदिया. गोवर अनुस्वार आहे. गोंदिया. हा सांगा ग पासूनचे आणखीन आहेत का? ग पासूनचे आणखीन जिल्हे आहेत का?
ही अमरावती,
आपण आराध्या आपण ग पासून ग ने सुरू होणाऱ्या जिल्ह्यांची नावं लिहायला लागलो. गडचिरोली आणि गोंदिया. हम्म नंतरचं अक्षर बघा, आठवलं की पुन्हा सांगायचं मग.
ग गोदावरी, क
हा आता नंतर काय रे? क. क पासूनचे जिल्ह्यांची नावं लिहायचे.
कोल्हापूर.
हा, छान.
कोल्हापूर. कोल्हापूर.
कोल्हापूर.
सोलापूर.
अरे कळंब तालुका आहे आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातला.
कळंब. कळंब.
हम्म हा, कोल्हापूर. सांगा क पासूनचा.
क कोल्हापूर.
हा, एकच आहे. हा, आता क नंतर काय रे?
म.
म. बघा, म पासूनचे सांगा.
मुंबई. मुंबई.
हा, मुंबई.
मुंबई. मुंबई. दुसरी मुंबई. नवी मुंबई.
नवी मुंबई म्हणायचं. काय म्हणायचं?
नवी मुंबई.
नवी मुंबई. बघा, म पासून दोन जिल्हे आहेत, मुंबई आणि नवी मुंबई.
नवी मुंबई.
कोण आहे रे?
नवी मुंबई.
हा, बघा, नंतर आहे अग झालं, क झालं. आता काय आहे रे परत? म. म पण झालं. म म च्या नंतर काय आहे?
ल.
ल. हा हा, गुड, लातूर.
लातूर. लातूर.
हा, लातूर नंतर ल पासून सांगा दुसरा जिल्हा. लातूरच्या नंतर ल. हा, ल पासून तयार होणारा जिल्हा आहे का ल पासूनचा? नाही. आठवलं की मग लिहायचं परत. हा, आता म क म झालं, नंतर काय रे?
ऊट.
उ. एकच अक्षर घ्यायचे प्रत्येक वेळेस. बघा, हा, उ पासून उस्मानाबाद.
व पासून नाही की. उस्मानाबाद.
उ पासून, हा, त्याला कंसात लिहू आपण.
धाराशिव.
नवीन जि हा नवीन जिल्ह्याचं नाव माहित.
उमरगा. मॅडम, उमरगा होते.
हा, उमरगा तालुका आहे आपल्या धाराशिव जिल्ह्यातला. हम्म जिल्हा आणि तालुका त्याच्यामध्ये गफलत करायची नाही.
फरक.
तालुके वेगळे. तालुक्यापासून जिल्हा तयार होतो आणि जिल्ह्यापासून राज्य तयार होतं. आता आपण कशाची नावे शिकायलो? जिल्ह्यांची. आराध्या, कशाची नावं शिकायलो आपण? जिल्ह्यांची.
जिल्ह्याची.
बघा, उ पासून उस्मानाबाद आणि त्याचं नवीन नाव कोणतं आहे?
धाराशिव.
धाराशिव. आता लक्ष द्या इकडे बघा, उठ पर्यंत झालं, उ उ पर्यंत झाले. आता आता नंतर कोणतं लिहायचं आपल्याला? ठ. बघा, ठ पासून.
मॅडम, मी सांगू?
हा हा, छान, ठाणे.
ठाणे.
ठ पासूनचा कोणता जिल्हा आहे?
ठाणे.
ठाणे. आता ठ नंतर बघा कोणता आहे रे? प.
पालघर. पालघर.
हा, प पासून पालघर.
पालघर.
हा, नाही नाही, तुम्ही तालुके सांगायला लागलात. प पासून पालघर. आणखीन सांगा प पासूनचा. आठवा. प पासून परभणी. कोणता?
परभणी.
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 हा, आता बघा कुठपर्यंत आले आपलं? प पर्यंत आले. आता पुढचं कोणतं अक्षर आहे?
यवतमाळ.
य.
यवतमाळ. यवतमाळ.
य अक्षर आहे. कोणते? य.
यवतमाळ.
य पासून यवतमाळ.
यवतमाळ.
हा, य.
यवतमाळ.
अरे काही पण नाही सांगायचं.
हा, आता नंतर ध आहे. काय रे? ध अक्षर आहे.
धुळे. धुळे. धुळे.
ध.
धुळे.
बघा, ध पासून धुळे.
धुळे.
हा, नंतर आहे र.
दुसरे उकार असते मॅडम, धुळ्याला दुसरा उकार असते.
हम्म दुसरे. हा हा, र र सांगा आता. र पासून.
राईट.
हा, रायगड.
रायगड.
छान, रायगड.
मला वाटलं की
हा, रायगड. परत रत्नागिरी.
रत्नागिरी.
आठवायचं, रत्नागिरी.
रत्नागिरी.
हा, आणखी आहे का र पासून?
रत्नागिरी.
हा, बघा, र झालं. आता नंतर काय रे?
सोलापूर.
हा, सोलापूर.
सातारा.
सोलापूर. हा, सातारा. छान.
सिंधुदुर्ग.
हो, छान. सोलापूर, सातारा.
सिंधुदुर्ग.
हा, सांगली.
सांगली.
हा, सांगली. सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
कोणता? सिंधुदुर्ग.
सांगली.
लिहिलं की सांगली. हा, नंतर आहे र स झालं. परत काय रे? भ. हा, भ पासून सांगा.
भंडारा. भंडारा.
हा, छान, भंडारा. कोण आहे रे बोलायला लागलेलं?
तनी.
तनुजा म्हणायचं.
भूम भूम मॅडम भूम भूम.
आराध्या. भूम तालुका आहे आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातला. हम्म आराध्या, समोर बघायचं.
परंडा.
हा, नो चिटिंग. भंडारा. भ पासून भंडारा. भ झालं. पुन्हा काय रे? जे ज. हा, ज पासून ते सांगा.
जळगाव.
हा, जळगाव.
कुठे
ज पासून हा, जालना.
जालना.
छान.
आपल्याला
हा, ज झाल्यानंतर काय आहे? च.
चांगोली.
कोण आहे रे? हा, च पासून चंद्रपूर. हा, आणखीन आहे का च पासूनचा जिल्हा?
नाही.
हा, च पासूनचा जिल्हा आहे का?
नाही. नाही.
नाही. च झालं. परत काय आहे? फ.
काय?
फ च सांगा.
कोल्हापूर नाही.
हा, फ पासूनचा जिल्हा सांगा एखादा आहे. हिंगोली.
हिंगोली.
कोणता आहे?
हिंगोली.
हिंगोली.
हिंगोला.
हा, फ झालं. नंतर काय रे?
ब ब
ब. हा, ब पासूनचा सांगा.
बुलढाणा.
हा, बुलढाणा. आणखी आहे का एखादा?
नाही.
नाही. हा, ब झालं. पुन्हा काय रे? न.
नागपूर, नागपूर, नांदेड, नांदेड, नाशिक.
हा, नागपूर. हा, छान छान. हळू सांगायचं, हळू.
नांदेड, नांदेडला मी गेलतो. नाशिक, नाशिक, नाशिक.
हा, नाशिक.
नाशिकला मी
आणखी? हा, आणखीन सांगा.
व पासून आता.
आता व. आता व पासून जे सांगायचे.
मॅडम मी वाशिम.
हा, नाही, वाशी तालुका आहे आपला.
वाशिम.
हा, वाशिम.
वाशिम. वाशिम.
वाशिम जिल्हा आहे का? आणि वाशी हा
हाय.
आहे म्हणायचं. काय म्हणायचं?
मॅडम मॅडम वाशी.
आहे. वाशी तालुका आहे. वाशी आपल्या धाराशिव जिल्ह्यातला तालुका आहे.
मॅडम, छत्तीस जिल्हे झाले का बघा बरं.
हा, आणखी सांगा की व पासूनचा. वर्धा. बघा, आता आपण काय करू, एकदा सगळे जिल्हे मोजू.
आणि एक एक जिल्हा नाही, एक छत्तीस एकोणीस ए
बघा, एकदा मोजा सगळे. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस.
बत्तीस आहे. बत्तीस आहे. बारा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस,
बरे, आणखी तीन जिल्हे राहिले आपले. आठवा बरं.
तीन जिल्हे राहिले.
हम्म बघा, अ पासूनचा अहमदनगर, अकोला,
कोल्हापूर.
कर्नाटक.
अमरावती, औरंगाबाद, गडचिरोली, गोंदिया.
मॅडम, त्या धुळ्यापाशी धाराशिव येते.
इथं नाही, इथं लिहिलंय ना आपण धाराशिव, उस्मानाबादच्या पुढे.
भातवाडी आहे का जिल्हा? तो
लातूर, कोल्हापूर झाला. हा, मुंबई, नवी मुंबई, लातूर, कर्नाटक राज्य, ठ ठाणे, प पालघर, पुणे एक राहिला आहे की नाही?
कर्नाटक. कर्नाटक. पुणे, पुणे, नंदुरबार, नागपूर, नागपूर, नंदुरबार मॅडम, नंदुरबार, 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 नागपूर,
हा, पुणे, पुणे, नंदुरबार. हा, नंदुरबार एक राहिलाय. नंदुरबार, नंदुरबार.
नागपूर, पुणे, पुणे मॅडम,
नागपूर लिहिलाय,
तेलंगणा, तेलंगणा.
पुणे.
पुणे पण लिहिलाय. हा, बीड एक राहिलाय, बरोबर आहे.
झाले पस्तीस.
आणि वाकडी मॅडम, मॅडम वाकडी, वाकडी.
हा, झाले काय छत्तीस? वाकडी हे गाव आहे आपल्या शेजारचं, तो जिल्हा नाहीये. हं? हा, समोर बघा सगळे, बघा, लक्ष द्या इकडे, लक्ष द्या.
मला मॅडम शब्द लिहिले.
बघा, असं जर आपण जिल्ह्यांची नावं विचारले तर आपले नावं विसरतात, येत असतात पण आपल्याला वेळेवर आठवत नाही.
बघा नाही.
म्हणून आपल्याला हे वाक्य लक्षात ठेवायचंय. कोणतं वाक्य आहे? अग कम उठ, पाय धु, रस भजे चहा बनव.
अगं
आणि काय करायचंय आज घरी गेल्यानंतर? फक्त एवढं वाक्य लिहून घ्यायचे आता. अगं कमल उठ, पाय धु, रस भजे चहा बनव.
बनव.
फक्त हे एवढं वाक्य लिहायचंय. हे जिल्हे लिहायचे नाहीत.
उद्या पाहतात.
तुम्ही काय करायचंय, जसं आता आपण या वाक्यातल्या अक्षरांपासून जिल्हे तयार केले तसं तुम्ही सुद्धा मनानं तुमच्या काय करायचंय, असेच उद्याच्याला छत्तीस जिल्ह्यांची नावं लिहून आणायचे.
एक दोन एक राहिला.
बरं उद्या बघू.
आजपर्यंत तुम्ही काय केलं, पाहून लिहिले जिल्हे. आज तुम्ही ह्या वाक्यापासून, वाक्यातल्या अक्षरांपासून जिल्हे तयार करायचे, मोजायचे.
राहिले असल्यास
मग आता कसं आपलं राहिलं तिथे ना एक दोन आपण मोजले.
हा दोनच राहिले होते.
हा, मग मोजल्यानंतर आपल्या लक्षात राहिलं कोणतं राहिलंय, बरोबर आहे का? आता कोणता राहिला होता आपला? पुणे एक राहिला होता, नंदुरबार राहिला होता आणि बीड राहिला होता.
पुणे आणि आणि बीड.
बी.
तर मग तुम्ही सुद्धा काय करायचं, तर असं आज आता आपण शिकलो त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा एक एक अक्षर खाली असे एका खाली लिहायची ह्या शब्दातले, आणि त्या प्रत्येक अक्षरात अक्षरापासून जेवढे जिल्हे तयार होतात ते जिल्हे लिहायचे असे. चला फक्त वाक्य लिहून घ्यायचं, हे बाकीचं काही सुद्धा लिहायचं नाही, फक्त वरचं वाक्य लिहायचं.